जो साहेब आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही विधानसभेमध्ये काम चालू करणार आहोत. पक्ष कसा घरोघरी पोहोचवायचा आणि विधानसभेमध्ये कशा सीटा आम्ही निवडून आणायचा आम्ही.
आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकींच्या अनुषंगानं महाराष्ट्र नवनिर्माण सेना जय्यत तयारीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. त्या संदर्भात पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशाने जिल्हानिहाय तसेच तालुकानिहाय आढावा बैठकांचं आयोजन करण्यात येत आहे. सातारा जिल्ह्यातील मनसेची ताकद लक्षात घेता मनसेला नक्की यश मिळेल. आम्ही केलेली कामे, लोकहिताची आंदोलने, मनसे सैनिकांची एकजूट, राजसाहेबांचा करिश्मा आणि नवनिर्माण घडवण्यासाठी जनता नक्की आम्हाला कौल देईल, असं धैर्यशील पाटील, युवराज पवार यांनी म्हटलंय.
सर्व सातारा जिल्ह्यातून सर्व तालुकावाईज सर्व पदाधिकारी इथं जमलेलो आहे. आम्हाला साहेबांचा आदेश हा आम्हाला अंतिम असतो. जो साहेब आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही विधानसभेमध्ये काम चालू करणार आहोत. आज साहेबांनी आमचे महाराष्ट्राचे प्रमुख सर्व नेते आज इथं आम्हाला पाठवून आम्हाला जे आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करू. पक्ष कसा घरोघरी पोहोचवायचा आणि विधानसभेमध्ये कशा सीटा आम्ही निवडून आणायचा आम्ही.